मुसलमानांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातोय. आमच्या रायगडच्या मातीतला मुसलमान, कोकणातला मुसलमान, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या मातीतील मुसलमान हा शांतताप्रिय आहे, हा प्रामाणिक आहे, हा इमानदार आहे, त्याच्या रक्तामध्ये इमान आहे आणि त्याला तुम्ही जाणीवपूर्वक बदनाम करू नका. एका जातीच्या धर्मातल्या लोकांनी एकाने जर काही चुकीचं काम केलं, एकाने चुकीचं त्याच्या हातून काय घडलं म्हणजे तुम्ही पूर्ण धर्माला बदनाम करणार काय? संपूर्ण तुम्ही त्या कोमला बदनाम करणार काय? तर हे चुकीचं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्यावेळी अक्षता म्हात्रेवरती चार पुजाऱ्यांनी बलात्कार केला, तिची निर्घृण हत्या केली, एक तरी म्हणाला काय की हे हिंदूंनी केलं? एक तरी मुस्लिम समाजातला किंवा बहुजन वर्गातला कोण म्हणाला काय हे हिंदूंनी केलं? नाही. जर तुम्ही जात धर्म लावायला जर लागलात तर हजारो वर्ष इथल्या आदिवासांवरती अन्याय कुणी केला? शेकडो वर्ष या महाराष्ट्रामध्ये दलितांवरती अत्याचार कुणी केला? बघा, आम्ही तिथं जात लावायची. माणूस हा चुकीचा असतो, जात धर्म चुकीची नाही. मला काळजी करायची गरज नाही. माझ्या मुसलमान बांधवांनी काळजी करायची गरज नाही आहे. मुस्लिम माझ्या मुस्लिम बांधवासोबत पूर्ण ताकदीनिशी वेळ प्रसंगी जरी या धर्मांध ताकदीनी माझा जीव घेतला तरी चालेल, माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी इथे जातीय दंगली घडवून देणार नाही. मी हिंदू मुसलमानांची एकता तोडून देणार नाही. मी सर्वसामान्यांचा निष्पाप बळी देऊन देणार नाही. त्यांनी कितीतरी प्रयत्न केले दंगली घडवायचे, काही लोकांना भडकावण्याचा त्यांनी कितीतरी प्रयत्न केला, तरी जोपर्यंत भाईसाहेब जाधव जिवंत आहे तोपर्यंत मुसलमानांच्या इथं केसाला सुद्धा धक्का लागून देणार नाही. सोबत पूर्ण ताकदीनिशी इमान इतबारानं वेळ प्रसंगी या धर्मांध शक्तींनी माझी हत्या केली, माझा दाभोलकर केला, माझा पानसरे केला.
हम तुम्हारे साथ हैं.
माझी
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी अशी मुठी हात वरती करून बोला, सगळ्यांनी हात वरती करा. हम सब, अरे हम सब, हम सब.